हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. रात्री आठ वाजून एकवीस मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. रात्री सात वाजून बावीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर होऊ शकते की त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये शनीची अशुभ स्थिती असावी. हे खात्री करून घ्या मित्रांनो जवळच्या ज्योतिषाकडून. आणि खरोखरच तसे असेल तर आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ स्थितीत असेल तर काही करण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. यात अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ दहा नोव्हेंबर पासून, शुक्र चौदा डिसेंबर पासून, बुध ग्रह तीन जानेवारी पासून अस्तंगत होत चाललेले आहे. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेला आहे. तर हे चारही ग्रह आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राहत.
प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे भौमवासरे अश्लेषा नक्षत्रे प्रीतियोगे विष्टिकरणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मौपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वप्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, दहा, अकरा आणि बारा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अकरा आणि बारा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ, दहा आणि अकरा. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. यात उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. या मधल्या काळामध्ये या विधींचा कारक ग्रह शुक्र हा अस्तंगत होत चाललेला आहे, त्यामुळे विधी नाही, मुहूर्त विधींचा मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे चांगले फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. शक्यतो विशेष किंवा महत्त्वाची कामे या वेळेत करू नका. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी या वेळेनंतर सुरू होणार आहे. मंगळवार असल्यामुळे हिला अंगारक स्वरूप प्राप्त झालेलं आहे, जी सहा महिन्यातून एकदा येत असते मित्रांनो. मुंबई भागासाठी चंद्रोदय रात्री नऊ वाजून एकवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, दुपी यासाठी आपण सविस्तर व्हिडिओ माझा संकष्ट चतुर्थीचा आहे तो आपण पाहू शकता. त्यामध्ये पूजाविधी नियम दिलेले आहेत मित्रांनो, ते आपण पाहावेत आणि त्यानुसार आचरण करावे मित्रांनो. मित्रांनो, दुपारी बारा वाजून अठरा मिनिट ते उद्या पहाटे सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत गबाड योग असणार आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याची प्रचिती आपण घ्यावी मित्रांनो. जे काही काम कराल त्याची त्याचा फायदा तर आपल्याला मिळणारच आहे, पण तो कदाचित दुप्पट वा तिप्पटही मिळू शकतो मित्रांनो. मित्रांनो, या वेळेनंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. हा दग्धयोग अशुभ असल्यामुळे जननशांती संबंधी आहे. या वेळेत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जननशांती ही त्यांच्या निवासस्थानी बाराव्या दिवशी करायची असते विधिवत पंडिताच्या माध्यमातून. आणि यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नाही. ती जर आपल्याला कमी करायची असेल तर जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपल्याशी संबंधित कोणी नातेवाईक जर लोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हा आपली सेवा संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनंतर हजर आहे, त्या आधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर सुरू करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे विशेष किंवा महत्त्वाची कामे अडथळे निर्माण होऊ शकतात यामध्ये. तेव्हा या वेळेच्या व्यतिरिक्त आपण ही कामे पूर्ण करावीत. या वेळेत मात्र आपल्याला रेग्युलर जी कामे आहेत ती करायची आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.